नमो बुद्धाय, जय भीम. मी ॲडव्होकेट सचिन वाघमारे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व बौद्ध उपासक उपासिका यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण बुद्धवंदना पाली भाषा आणि त्याचा मराठी अर्थ असा अनुवादाची ही मालिका चालू करीत आहोत. आज आपण त्रिशरण पंचशील याचना पाली भाषा आणि तिचं मराठी भाषांतर या ठिकाणी करणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया त्रिशरण पंचशील याचना. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते तिसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. तृतीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देथ मे भन्ते. त्रिसरण पंचशील याचना मराठी अर्थ. भंते, मी वंदन करतो, मला संधी द्या. कायेने, वाचेने, मनाने मजकडून काही अपराध घडले असतील तर मला क्षमा करा. भंते, दुसऱ्यांदा मी वंदन करतो, मला संधी द्या. कायेने, वाचेने, मनाने मजकडून काही अपराध घडले असतील तर मला क्षमा करा. भंते, तिसऱ्यांदा मी वंदन करतो, मला संधी द्या. कायेने, वाचेने, मनाने मजकडून काही अपराध घडले असतील तर मला क्षमा करा. भंते, मला त्रिशरणासह पंचशील धम्म देण्याची मी याचना करतो. भंतेजी, कृपया मला पंचशील द्या. भंते, मला त्रिशरणासह पंचशील धम्म देण्याची मी दुसऱ्यांदा याचना करतो. भंतेजी, कृपया मला पंचशील द्या. भंते, मला त्रिशरणासह पंचशील धम्म देण्याची मी तिसऱ्यांदा याचना करतो. भंतेजी, कृपया मला पंचशील द्या. अशा प्रकारे त्रिशरण पंचशील याचनेचा मराठी अर्थ होतो. आपल्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यापुढीलही सर्व कार्यक्रम मालिका बघण्यास आपल्या चॅनलला आवर्जून भेट देत राहा. धन्यवाद.